महापालिका बदली मानधन रोजंदारी बदली कामगारांचा कायम सेवेत समावेशाचा प्रस्ताव गती मिळाल्याबद्दल एक हजार दोनशे बहात्तर कर्मचाऱ्यांच्या वतीने पालकमंत्री तथा कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचे सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. या सर्व कामासाठी सहकार्य करणाऱ्या महापालिका कामगार सभा यांच्यातर्फे आभार मानण्यात आले. अध्यक्ष तानाजी पाटील, उपाध्यक्ष अमित ठाकर, जयश्री मावळा, विजय तांबडे, दिलीप शिंदे, गीतांजली ठाकर यांच्या वतीने पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे व आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता, उपायुक्त वैभव साबळे यांचाही आभार मानण्यात आले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
कामगार संघटना व महापालिकेचे प्रतिनिधी यांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीमध्ये या सर्व कर्मचाऱ्यांना न्याय देण्याबाबत मंत्री महोदयांची आग्रही भूमिका होती. त्यांनी गेले दोन वर्ष मोलाचे केलेले सहकार्य याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मी त्यांचे आभार मानते आणि हा प्रस्ताव लवकरात लवकर शासनाकडे जाऊन आचारसंहितेपूर्वी हा प्रस्ताव मंजूर झाल्यास महापालिकेचे सर्व कर्मचारी मंत्री महोदयांचे कायम ऋणी राहतील याबद्दल शंका नाही. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या बदली, मानधन आणि रोजंदारी बाराशे बहात्तर कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा प्रस्ताव शासन दरबारी प्रलंबित आहे. या कामी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आदरणीय खाडे साहेब यांच्याकडे हे सर्वच कर्मचारी आणि मान्यताप्राप्त कामगार संघटना ही सातत्याने गेली दोन वर्षे पाठपुरावा करत आहे आणि याचे फलित म्हणून मंत्री महोदयांनी दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे प्रधान सचिव यांच्याबरोबर त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित केली होती. ती बैठक मंत्री महोदयांनी पूर्णपणे कर्मचाऱ्यांच्या बाजूने उभी राहून यशस्वीपणे पार पाडलेली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांना न्याय देण्याची आग्रही भूमिका माननीय खाडेसो साहेब यांची आहे. आजपर्यंत त्यांनी आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलेलं आहे. हे सहकार्य आम्हाला पुढे मिळावे आणि लवकरात लवकर या सर्व कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा अशी मी अपेक्षा करते.
मिरज कुपवाड महानगरपालिकेने ऑक्टोबर दोन हजार बावीसमध्ये बदली, मानधन आणि दैनंदिन वेतनावरती काम करणाऱ्या कामगारांना कायम करण्याचा ठराव केलेला आहे. हा ठराव शासनाकडे मंजुरीसाठी पाठवण्यासाठी अनेक वेळा महापालिकेच्या कामगारांनी आंदोलन केलं, आयुक्तांना निवेदन दिले.
आंदोलन.
त्यानंतर महापालिकेच्या आयुक्तांनी तो ठराव मंजुरीसाठी मंत्रालयात नगरविकास खात्याकडे पाठवलेला आहे. त्याच्यावरती दोन तीन क्युरीज दोन तीन वेळा क्युरीज निघाल्या. त्या क्युरीजची पूर्तता करण्यासुद्धा उशीर झाला महापालिकेकडून आणि शेवटचा जो क्युरीजला रिप्लाय दिलेला आहे, जे उत्तर दिलेलं आहे ते तेवीस चोवीस जुलै दोन हजार चोवीसला दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तर त्या ह्याच्या संदर्भात माननीय पालकमंत्री आणि कामगार मंत्री खाडे साहेबांनी आम्ही त्यांना वेळोवेळी भेटलेलो होतो, निवेदनही दिलेलं होतं आणि त्यांनी या कामात सचिवांच्याबरोबर मिटिंग लावतो असं आश्वासन दिलेलं होतं. त्या आश्वासनानुसार मंत्रालयामध्ये मंगळवार मंगळवारी ना हां मंगळवार दिनांक हा चार दोन चार नऊ दोन हजार चोवीसला सकाळी साडेबाराच्या सुमारास मिटिंग लावलेली होती. या मिटिंगला नगरविकास खात्याचे प्रधान सचिव के एच गोविंदराज, त्यांचे सचिव आणि इतर स्टाफ, महापालिकेचे प्रतिनिधी म्हणून उपायुक्त वैभव साबळे साहेब आणि कामगारांच्या वतीनं मी स्वतः, आमचे कामगार प्रतिनिधी म्हणून जयश्री वावळ आणि अस्लम
महात.
महात हे त्यावेळी हजर होते. जॉईंट सेक्रेटरी संघटनेचे विजय तांबडे हे सुद्धा हजर होते. आम्ही सगळे गेलेलो होतो आणि त्या मीटिंगमध्ये चर्चा होऊन कमीत कमी दहा ते पंधरा कोटीचा वर्षाला खर्च येत असेल तर महापालिकेच्या प्रतिनिधींनी तो स्वतः बोजा सहन करण्याची तयारी दाखवली आणि ती तयारी दाखवलेली असल्या कारणानं प्रधान सचिवसुद्धा म्हटले की महापालिका स्वतःच्या खर्चामध्ये ह्या लोकांना जर खर्च भागवत असेल तर शासनाचा विरोध असायचं काही कारण नाही आहे. त्याच्यामध्ये आम्ही सकारात्मक रीतीने त्यावर विचार करू. आणि मीटिंगमध्ये असं ठरलं की किती दिवसात हा फेर प्रस्ताव येईल त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये उपायुक्तांनी असं सांगितलं की आम्ही एक आठवड्यामध्ये पाठवू. खाडे साहेबांनी असं सांगितलं त्या मीटिंगच्या आधी की ते लवकरात लवकर पाठवा, दोन तीन दिवसात का होत नाही. तर आमची ह्या सगळ्याकडे मागणी अशी आहे की महासभेनं महापालिकेच्या प्रतिनिधींनी किंवा प्रशासनानं लवकरात लवकर हा प्रस्ताव पाठवला तर तो मंजूर करून घेण्यासाठी त्याचा उपयोग होईल आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी हा प्रस्ताव मंजूर होईल अशी आम्हाला आशा वाटते त्याच्यामध्ये.